हाय सर्वांना नमस्कार. Rajkanya YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. व्हिडिओ आहे आपला, मी एक छोटंसं कपड्याचं दुकान लावलेलं होतं. तर आपलं ते दुकान काय माझं खेडेगावामध्ये चांगलं चाललं नाही, त्याच्यामुळे मी हे सगळे कपडे आता थोडा माझा माल उरलेला आहे. हे वर्ष दीड वर्ष मी लॉकडाऊनमध्ये कपड्याचं दुकान लावलं होतं. लॉकडाऊन होतं तेव्हा माझा धंदा खूप चांगला चालला, पण त्याच्यानंतर कसं खेडेगावामध्ये लोक काय करतात माहिती आहे का, ही जास्त चमक मालाला भाव देतात आणि जी चांगला कॉटनचा माल असते त्याला भाव देत नाही ते, आणि म्हणतात की जास्त महागाचे कपडे ही ते. असं दुकानातला माल चांगलाच असतंय, पण त्यांना कसं बाजारातले कपडे घ्यायची सवय लागलेली असते, त्याच्यामुळं घरगुती लावलेलं दुकान काय एवढं खास करून चलत नाही. तर मी लावून बघितले, लॉकडाऊनमध्ये चांगलं चाललं, पण आता सध्या काय मला रिस्पॉन्स तेवढा चांगला नाही गावामध्ये, म्हणून मी काय करत आहे आता हे सगळे कपडे बघा, पाहू शकता, हे सगळे कपडे मी कोणाला तरी एक जणाला चांगल्या दुकानदाराला विकत आहे. हे असे चांगले भारी भारी मी प्लाझो टॉप हे आणलेले होते. हे तर काही थोडेसे गेले, पण काय थोडे राहिलेले आहेत. तर मी आता हे सगळे कोणाला तरी एका दुकानदाराला ठोकमध्ये विकून टाकणार आहे. एवढा राहिलेला आहे माझा माल. 50 हजाराचा माल भरलेला होता, पण माझा काय तेवढा खास करून चाललाच नाही धंदा. मी लॉसमध्ये आहे कपड्याच्या दुकानामध्ये. तर म्हणलं आता काय करावं, घरी तर ठेवून काय उपयोग आहे याचा, आणि घरी कोणाला येत पण नाहीत आता, मुलं पण माझे मोठे मोठे आहेत आणि लहान मुलांचा माल भरलेला होता मी. तर मी हे माल सगळाच आता विकून टाकणार आहे. हे काढल्यामुळं माझा घरात राडा पण जास्त झालेला आहे. तर हे सगळं मी राडा वरत आहे. हे सगळी पॅकिंग करून मी एक जणाला कोणाला तर ह्या माल विकण्याच्या तयारीत आहे आता सध्या. तर काय करावं, परिस्थितीवर आधारित म्हणलं घरच्या घरी थोडंसं दुकान चालवावं, तर काय दुकान चाललंच नाही. म्हणून आता हे सगळं एवढा माल देत आहे कोणाला तरी. एक बाजारात टोकमध्ये विकला तर हे तेवढे चार पैसे तर येतील. म्हणलं आता मुलीची टायपिंगची फी भरायची आहे, तर हे विकून आता 2-4 हजार रुपये तिला लागणार आहे टायपिंगला. तर हे सगळं विकून आले तर देव म्हणून ही काढले आहे. तर बघा हे कसं आहे माहिती आहे का, लोक करून खाणाऱ्याला पण खाऊ देत नाही आणि चांगला पण चालू देत नाही धंदा व्यवस्थित. तर मग काय करावं आता, बघावं आता दुसरा कुठला तरी कामधंदा, म्हणून मी आज हे विकत आहे. तरी कसा वाटला माझा व्हिडिओ कपड्याच्या दुकानाचा हे मला कमेंट करून सांगू इच्छिता. व कपड्याचं दुकान मी लावावं पुढे का नाही लावावं, ठोक माल विकावं, हे मला कमेंट करून कमेंट बॉक्समध्ये सांगा. नंतर माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक व बेल आयकनचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.